आणि आता बुलेटिनमध्ये एक आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी पाहूयात. ओबीसी आणि मराठा आंदोलनं आमने सामने येण्याची शक्यता आहे. तर 20 जानेवारीला मराठा मनोज जरांगे पाटलांसह मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहे. तर ओबीसी समाज देखील आता 20 जानेवारीला राज्यभरात आंदोलन करणार आहे. त्यामुळे आता ओबीसी जनमोर्चाकडे मुंबई पोलिसांकडे आझाद मैदानावरील आंदोलनासाठी परवानगी मागितली आहे. त्यामुळे आता मुंबई पोलीस आणि राज्य सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, ओबीसी आणि मराठा आंदोलनं आमने सामने येण्याची शक्यता आहे.
20 जानेवारीपासून आपण आंतरवालीतून मुंबईकडं महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जातोय. आपण आज जो मार्ग आहे आपला पाय चालण्याचा, आपला मार्ग असा आहे, पुन्हा एकदा सांगतो, आंतरवालीहून सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला आपण मुंबईकडे कूच करतोय सगळे.
आम्ही सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या ओबीसीच्या समाज नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे. 20 तारखेपासून या महाराष्ट्रामध्ये ओबीसी सुद्धा आंदोलन जे आहे मुंबईसह सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये 20 तारखेपासून आमचंही आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि त्याचप्रमाणे मुंबईमध्ये सुद्धा आझाद मैदानावरती आहे आमचं आंदोलन या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी होणार आहे. आणि कुठल्याही वेळी सरकारनं अशा काही निर्णय घेऊ नये, आम्हाला त्यांनी आश्वासित केलेलं आहे की आम्ही ओबीसी धक्का लागू देणार नाही. पण आता इतकं मोठं आंदोलन जे आहे त्याचं दडपण घेतलं तर घेऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
मराठा आरक्षणाच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट पाहूयात. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारकडून आता हालचालींना कमालीचा वेग आलाय. मराठा आरक्षणासंदर्भात आज आढावा बैठक होणार आहे अशी सूत्रांनी साम टीव्हीला माहिती दिली आहे. तर मुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक होणार असून या बैठकीमध्ये शिंदे समितीच्या कामाचा मुख्यमंत्री आढावा घेणार आहे. तर नुकतीच नवनियुक्त सदस्यांसह मागासवर्ग आयोगाची पुण्यामध्ये बैठक पार पडली आणि त्याबरोबरच मनोज जरांगे पाटलांनी 20 जानेवारी रोजी मुंबईत धडकण्याचा इशारा देखील दिलेला आहे आणि त्यातूनच ही महत्त्वाची बैठक आता बोलावण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आरक्षणाच्या संदर्भात सरकारच्या वतीने आता हालचालींना कमालीचा वेग आला आहे.